राज्यामध्ये आणखी एका काका पुतण्यामध्ये राजकीय संघर्ष होण्याची शक्यता आहे. रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांचा पुतण्या स्वरूप जानकर यांनी राजकारणामध्ये सक्रिय होणार असल्याचं जाहीर केलंय. इतकंच नाही तर माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे आणि त्यामुळे माढ्यात महादेव जानकर यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच स्वरूप जानकर राजकारणामध्ये येणार नसल्याचं वक्तव्य महादेव जानकर यांनी केलेलं होतं. तर राज्यामध्ये आणखी एका काका पुतण्यामध्ये राजकीय संघर्ष होण्याची शक्यता आहे. रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांचा पुतण्या स्वरूप जानकर यांनी राजकारणामध्ये सक्रिय होणार असल्याचं जाहीर केलंय. इतकंच नाही तर माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा देखील व्यक्त केलेली आहे.
सत्तेतल्या जानकर साहेबांची आम्हाला नेहमी चिंता वाटत असते. या चिंतेपोटी, काळजीपोटी आम्ही त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत करायचा प्रयत्न करतो, परंतु त्यांना ती मदतही नको आहे असं आम्हाला वारंवार दिसते. त्यामुळे आता आम्ही पक्क राजकारण करायचं ठरवलेलं आहे आणि जर त्यांनी ते नाही करू शकले तर माढ्यामध्ये माझी उमेदवारी ही अटळ असणार आहे, याची त्यांनी गंभीरपणे नोंद घ्यावी.
बोलण्यासाठी आपल्यासोबत रासपचे अध्यक्ष स्वतः महादेव जानकर आहेत. महादेवजी, स्वागत आहे साम टीव्हीवर. आता आपण पाहतोय खरं तर राज्यामध्ये आणखी एका काका पुतण्यामध्ये राजकीय संघर्ष होणार असं आता बोललं जातंय, कारण रासपचे आपले जे पुतणे आहेत ते देखील राजकारणामध्ये सक्रिय होण्याची ही शक्यता वर्तवली जाते. त्यांनी त्या संदर्भात जाहीर केलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
त्यांचा माझा काही नाही, त्यांना कोणाला कुठं उभं राहायचं, राजकारण करायचं, त्याचा त्याला अधिकार आहे. त्याच्यावर मला फोनो घेऊ नका. मला फोनो वेगळा घेतला होता. त्याला कोणाला कुठल्या राजकारणात उभं राहायचं असेल तर त्याला तो राहू शकतो, तो स्वतंत्र आहे.
हम्म
आमचा काय त्याचा संबंध नाही. हा,
हम्म महादेवजी, माढ्यामधून आपण लोकसभा निवडणूक लढवणार का?
मी माढ्यातून लढवणार आहे आणि परभणीतून लढवणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचा मी अध्यक्ष आहे. मी स्वतंत्र लढणार आहे.
हम्म
माढ्यातली तयारी चालू आहे माझी आणि परभणीची तयारी.
हम्म महादेवजी, काही दिवसांपूर्वी आपण असं म्हटलेलं होतं की स्वरूप जानकर राजकारणामध्ये येणार नाहीत, मात्र आता ते राजकारणामध्ये येणार असं देखील कळतंय. या संदर्भात त्यांच्याशी तुमची काही बातचीत झाली आहे का?
संबंध नाही, ते माझ्या पक्षात नाही. त्याचा त्याला त्याला ज्याला त्याला अधिकार आहे कोण कुठं उभं राहायचं, राजकारण करायचा, माझा त्याचा काही संबंध नाही. हा, त्यांचं त्यांना ते राजकारण उभा करू राहू शकतो, कुठेही काय जाऊ शकतो, काय त्याच्याशी काय त्याचा संबंध सोडून त्या विषय त्याचा विषयच काढायचा नाही मला.
हम्म हम्म
हा.
हम्म महादेवजी, धन्यवाद, आपण साम टीव्हीशी बातचीत केली त्या संदर्भात. तर राज्यामध्ये आता आपण पाहतो आणखी एका काका पुतण्यामध्ये राजकीय संघर्ष होण्याचं एकंदरीतच चित्र पाहायला मिळू शकतंय.